तिवटग्याड परिसरात कुत्र्याच्या हल्ल्यात हरिण जखमी उदगीर तालुक्यातील तिवटग्याड परिसरात एका हरणावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला चढवला या हल्ल्यात हरण जखमी अवस्थेत पडून होता जखमी अवस्थेत पडलेल्या हरणाला तिवटग्याडचे सरपंच प्रशांत पाटील यांनी वाहनातून तेरा जानेवारी रोजी सोमवारी तीन वाजता उदगीरच्या पशुवैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले जखमी हरणावर पशुवैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टरांनी योग्य पद्धतीने उपचार करून प्राण वाचविले वनविभागाचे अधिकारी रामेश्वर केसाडे संपर्क हरणांचे व त्या हरणास यांना साधून माझ्या गावात ग्रामपंचायत होते माझ्यासोबत होते कुत्र्याला दगड भरून प्रयत्न केला पण कुत्र्यानं हरव्याला चावा घेतला म्हणून त्यांना घेऊन आलो आज, आज आमच्या दवाखान्यामध्ये तिवडगाळ येथील सरपंच यांनी जखमी अवस्थेतले हरयण पाडस घेऊन आले त्याला कुत्र्याने चावा घेतलेला आहे त्याच्यावर आम्ही उपचार केलेला आहे सध्या त्याची स्थिती चांगली आहे